अंबाबाई काहीतरी गडबड झाली. काय गडबड झाली? विको जास्त होता, हीच गडबड झाली. कमी करा. हा, काय गडबड आहे अंबाबाई? काहीतरी गडबड हीच झाली की म्हटले आमचे मालक आज बदलले तुकाराम महाराज, आणि परमार्थ सोडलाय प्रपंचाला लागले. त्यांची बुद्धी ना अंबाबाई अशीच राहू द्या, तुमचे अजून 10 उपवास करते. अंबाबाई म्हटली तुमचं फिरलंय डोकं, आलेत ना हे आमचे आलेत. अंबाबाई म्हटल्या आमचे आलेत, तुमचे अजून गहूच करते तिकडे खळ्यावर. तर काय करावं, सगळं खाली घेतलं आणि तुकाराम महाराजांच्या घरी पित्रजीव घातली. आई जर सच्च्या भावानं जर साईबाबांजवळ, तर साईबाबा सुद्धा अशी गोष्ट आहे की तुमच्या जीवनातली प्रत्येक संकट दूर करतात. ही साईबाबांची श्रद्धा आणि सबुरी आहे. मला वाटतं तेच कारण आमच्या देवानं सांगितलंय, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे, काहीच साकडे पडून दे.
हे निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काही साकडे, काही साकडे पडोने
पडून दे.
पडोने पडोने.
पण आम्हाला ती संगत करणं गरजेचं आहे, देवाची संगत. अरे महाराज म्हणले अर्धा क्षण जरी साईबाबांच्या देवाच्या संगतीत जर गेलं, अर्धा क्षण घडता संताचे संगती, तेने होय शांती महत पापा.
संतांचे संगती शांती मत पापा.
आम्ही संगत चांगलीच केली पाहिजे. संगतीतून नामस्मरण घडतं. आज तुम्ही सप्ताहामध्ये आयोजक नियोजक तुम्ही सगळे आहात ना, मी सगळ्यांना धन्यवाद देईल. का धन्यवाद देईल? इथं कोणी येत नाही या मंडपात, इथं येण्याकरता भाग्य असावं लागतं. का? इरादे लाख बनते बनकर टूट जाते, इरादे लाख बनते बनकर टूट जाते हैं, लेकिन इस मंडप में वही लोग आए हैं, उन्हें साई बाबा जी ने बुलाया है, साई बाबा ने बुलाया. बुलावा तेरा आया है, साई बाबा ने तुझे बुलाया है. आणि मग म्हणलो असतो पण आता कीर्तन आहे. हा मग म्हटलंय मानवी जन्मातलं महत्वाचं गणित आम्ही देव जोपासला पाहिजे, पण त्याकरता संगत सुद्धा लय महत्वाची. आणि माझं म्हणणं आहे किती ज्ञानोबारायांनी गोडलेलं आहे, संताचे संगती मनोमार्ग गती, आकळवा श्रीपती येने पंते, आकळवा श्रीपती येने पंते, आकळवा श्रीपती ने.
हे पंथे
असं पाहिजे, असं पाहिजे. आणि ज्या माध्यमातून आम्ही संगत चांगली करू ना, संगतीतूनच देव मिळतो. का मिळतो माहिती का? संताचे संगती मनोमार्ग हे प्रमाण नक्कीच आहे. पण संगत जर चुकली तर डेकणाच्या संगे ही राजभंग.
हिराजो
नामस्मरण करण्याकरता ती गोष्ट लय महत्वाची. तुम्ही किती मोठे व्हा, किती मोठे व्हा, साहेब व्हा, किती मोठं डॉक्टर मिळवा, डॉक्टर पद मिळवा, इंजिनियर व्हा, युवराजजी बरं का, किती मोठं महाराज होऊ द्या, पण मला वाटतं इकडे लक्ष द्या ना, इकडे लक्ष द्या ना, ऐका ना, किती मोठा महाराज होऊ द्या, किती मोठा डॉक्टर होऊ द्या, किती मोठा इंजिनियर होऊ द्या, पण त्याचा जर लहानपणीचा जर मित्र भेटला, त्या साहेबाचं किंवा त्या महाराजाचं फार वाटुळं करून टाकतो तो. तुम्ही म्हणता ना कसं काय? माझी एक चौथीची मैत्रीण होती, हसायची काय गंमत नाही, फक्त मैत्रीणच होती. हा हा मैत्रीण होती, माझ्या बेंचवर बसायला होते. आम्ही बेंचमेट, बेंचवर बसायला. योगायोगानं ती चौथीपर्यंत त्या वर्गाची मॉनिटर, बसा बसा, वर्गाची मॉनिटर होती, वर्गाची मॉनिटर, वर्गाची मॉनिटर. आणि तिचं माझं कधीच पटलं नाही. रोज आमची भांडणच व्हायची, रोज भांडणं. भांडणं कशावरून? अशी किरकोळ कारणावरून. का तर ती एका बेंचवर बसायला. जुन्या काळात कंपासमध्ये एक कर्कटक असायचं. कर्कटक आठवतो का तुम्हाला? त्या कर्कटकानं आम्ही आमची बेंच आखून घेतली होती. या रेषेचं जर इकडं आली, मी म्हणायचो तिला, या रेषेचं जर इकडं आली तर एका टोल्यात तू मारला नव्हता अजून. हा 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 हा, आता काय करावं, अशी आमची रोजची भांडणं असायची. चौथीपर्यंत ती वर्गाची मॉनिटर होती. देवेंद्र फडणवीसांचं एवढं यादीला नाव नव्हतं, एवढं या पठ्ठ्याचं रोज यादीला नाव असायचं. पहिलंच कशाला मार खायला, बाकी कशाला नाही. हा रोज मार खायचो, रोज मार खायचो. चौथीपर्यंत वैतागलो. घरच्यांना म्हटलं मला इथं राहायचं नाही, मला आळंदीला नेऊन घाला. नाना घरच्यांनी मला आळंदीला नेऊन घातलं. आळंदीलाच माझं डबल ग्रॅज्युएट झालं. आणि ग्रॅज्युएट झाल्यावर आता मी गावाला गेलो. गावाला गेल्यानंतर तोपर्यंत तिकडं गावाला जावंच तर तिचं लग्न झालं हो, तिकडं लग्न झालं. आणि योगायोगानं त्या दिवशी तिला जिथं दिलं, तिला जिथं दिलं तिथंच माझं कीर्तन होतं. आता तिनं मला काही ओळखायला ती भाग पडलीच नाही का, चौथीपर्यंत काय दाढी बिडी नव्हती, आता आली दाढी. हा हा, तिनं मला ओळखायला आवाज जाऊन सुरुवात केली. हा तर तोच दिसतोय, हा तर तोच दिसतोय. आणि लहानपणी अख्खं गाव मला भावड्या म्हणायचं. आता ना, आता महाराज म्हणताय. हा हा. आणि मग योगायोगानं तिनं मला आवाजावून ओळखायला सुरुवात केली. पण शेवटी कीर्तन संपल्यानंतर आपल्याकडे महाराजांचे आभार मानण्याची पद्धत आहे. मी परवा दिवशी त्या पनवेलच्या पलीकडून कीर्तनाला गेलतो. ते गावाचं नाव नाही सांगत, परत मला कीर्तन करायचे. हा, मी कीर्तनाला गेलो, एकडं माझे आभार कसे मांडले माहिती का? पुण्यस्मरणाचं कीर्तन होतं. त्यांनी आभार कसे मांडले माहिती का? आजचे कीर्तनकार माझं नाव घेतलं, आजचे कीर्तनकार हरिभक्त परायण माझं नाव घेतलं, यांनी जाम बारी कीर्तन केलंय, जाम.
हा, जाम भारी कीर्तन केलंय. आणि पुढं त्याला काय म्हणावं माहितीये का? त्याने माझे आभार मानावे की नाही? ते पुढे म्हणले, आजचे कीर्तनकार यांनी जाम भारी कीर्तन केल्याबद्दल त्यांना भावपूर्ण मला. अरे म्हटलं जगू दे रे भाऊ थोडे दिवस, 5 वर्षाच्या तारखा घेतलेल्या आहेत अजून. लोक पण यांना लय डेंजर आहेत काय काय गावगाव. आणि मग माझे आभार मानले आणि तिला कळालं, माझ्या मैत्रिणीला कळालं. आता मैत्रीण कसली पक्की दुश्मन होती माझी, पण एवढ्या माणसात तिला कळालं. पण आमचा बेंचवरचा काय होता, अतिपरिचय होता. एवढ्या माणसातून ती माझ्या जवळ पळत आली, पाया नाही पडली माझ्या. मला म्हणती, भावड्या तू कधी कीर्तनकार झाला? जेवढी माणसं माझ्या जवळ होती तेवढी निघून गेली. पाहता काय माझ्याकडं. त्या दिवसापासून ठरवलं अतिपरिचय कुठं करायचा नाही. अतिपरिचयात अवज्ञा होतच असते, पण अतिपरिचय कुठं करावं माहिती का? संताच्या संगतीत आणि देवाच्या संगतीत आपला अतिपरिचय असावा. का तर इथं जन्माचं कल्याण होतं. हा अतिपरिचय असावा. का? संतन के संतन के संतन के संग जरा लाग रे, तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग तो लाग रे तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
संतन के संतन के संतन के संग जरा लाग रे,
अच्छे बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, बनेगी.
मग संताची संगत केली, परिणाम फायदा काय होईल? ते आपल्या पाया सुद्धा पडतील, आपल्याला विनंती सुद्धा करतील. तुमच्या पाया पडतोय, काय करा, हातानं टाळी वाजवा आणि मुखानं नामस्मरण करा. हे नामस्मरण जर केलं तर जन्माचं सार्थक होतं. कारण की का, हा सुख सोहळा स्वर्गी नाये, हा सुख सोहळा
स्वर्गी नाही हा सुख सोहळा, स्वर्गी नाही हा सुख सोहळा.
हे
विठ्ठला विठ्ठला मना वेलो वेला हो विठ्ठल विठ्ठल
अकराला
मना वेलो वेला. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल मना वेलो वेला हो विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
मना बेलो बेला
ए विठ्ठल विठ्ठल मना वेलो वेला, विठ्ठल विठ्ठल मना वेलो
बेलो बेला वेला मना बेलो बेला बेलो बेला.
म्हणा वेळ म्हणा वेळ म्हणा. टाळी वाजवा, एकदा टाळी वाजवा. सुंदर गायलं वाजवलं वा. अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराजांनी दोनदा शब्द वापरलाय, एकदा नाही म्हणले. एकदा पण म्हणू शकत होते ना, पण एकदा नाही म्हटले. का नाही म्हटले? विठ्ठल म्हणा वेळोवेळा, पण दोनदा म्हटलेत ना. समजा आपल्या घरी पाहुणा आला, आपण त्याला काय म्हणतो? या आणि बसा असं म्हणतो का? या या असं दोनदा म्हणतो का नाही? या या बसा बसा असं म्हणतो का नाही? नाही कळला तुम्हाला? जरा मोठ्यानं बोला. काय म्हणतो? या या आणि बसा बसा, अरे या या आणि बसा असं नाही म्हणत ना, दोनदा म्हणतो. का दोनदा म्हणतो? तर त्या व्यक्तीबद्दल आपण आपला आदर व्यक्त करतो. क्या बात आहे, शाबास. आपण आपला आदर व्यक्त करण्याकरता दोनदा म्हणतो या या. तसंच तुकोबाराय देवाप्रती आदर व्यक्त करतात, ते आपल्यापेक्षा मोठे. आजही काही लोकांना कळत नाही, सेन्स नावाची गोष्ट नाही की आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला आपण कसं बोलावं आणि मोठ्या व्यक्तीला आदरपूर्वकच बोलावं. काही काही मोठ्या लोकांना सुद्धा का रे असं नाही, आदरपूर्वक. का हो हे शब्द कशा करता लिहिले? संस्कृती आपली मराठी, मराठी भाषा अशी आहे की मराठीचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि मग महाराज या जगतातलं महत्वाचं गणित तुकोबारायांनी दोनदा शब्द वापरलाय. पण एका भाषेनं झालं, व्यावहारिक भाषेनं झालं आदर, पण आमच्या पारमार्थिक भाषेत दोन शब्द कशा करता वापरले? तर प्रमाणे आपल्याकडं काळजी करायची गरज नाही. काय शब्द वापरले? गोड तुझे रूप आणि गोड तुझे, एक शब्द रूपा करता आणि एक शब्द नामा करता.
ना
आणि देई मज प्रेम सर्व काळ, म्हणून विठ्ठल विठ्ठल मना वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
सर्व
मग स्वर्गी नाही तर त्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाजी, विठोबा रखुमाजी.
रघुमा जय जय गोपाल कुमार
हरी जय जय हरी जय जय
जय जय हरी जय जय
जय जय.
हरी जय जय हरी जय जय
जय जय हरी जय जय
हे हरी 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 जय जय
हरी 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 जय
हरी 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 जय जय
हरी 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 जय जय
हरी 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 जय जय
हरी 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 जय जय
हरी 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 जय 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 विठोबा.
हरी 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 हरी
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज
वेळ संपलाय. किती वाजले? चेक your time. 11 वाजले, बरोबर? 5 मिनिटं बाकी ना, ते घेणार आहेत ना, तसं नाही जाणार. हा, आणि म्हणून जास्त बोलण्यापेक्षा थांबण्याचा प्रयत्न करतोय. प्रयत्न करत असताना या सगळ्या मंडळींचा आग्रह आला की पोवाडा घ्यायचा, पण आता वेळ झालाय, काय करायचंय? पोवाड्याला लागतील 10 मिनिटं. तुमचं म्हणणं असेल तर घ्यायचं, काय करायचंय? नाही घ्यायचं? घ्यायचं का नाही? नाही का? ते नाही म्हणतात, नाही आपल्याला नाही घ्यायचं बुवा. काय करायचं आई, काय करायचंय? घ्याय. मग टाळी वाजवा, फुकट नाही म्हणणार मी. टाळी वाजवा, जोरात जोरात वाजवायची. आणि म्हणून एक 4 मिनिटामध्ये 5 मिनिटामध्ये छत्रपती शिवरायांचा पोवाडा घेऊया. लाईव्हवाले गोड आहेत, सिस्टीम सुद्धा छान आहे, वाजवणारे मंडळी गोड आहेत, वाजवणारे गाणारे सुद्धा सुंदर आहेत आणि ऐकणारे तर त्याच्यापेक्षा. आणि म्हणून सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. एक 4-5 मिनिटामध्ये पोवाडा घेऊ आणि थांबूयात. The Shivaji शूर आ हे
धन्य धन्य
वा, टाळी वाजवत चलायचे. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर, केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट मुगला,
अजुने पाने कृष्ण गोरा अनुने काने कृष्ण गोरा
घडविला स्वराज्याचा इतिहास,
मुघलाचा इतिहास
कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी. ए मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणात. अरे धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाची उद्धारी. त्या माय माऊलीनं शिवबाराजाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं.
पण या राजाला पकडण्याकरता अफजल खानानं तपकात मारलेला विळा उचलला. याचा आवाज फक्त इथे पाहिजे. आओ शिवाजी, ओ किस मिट्टी का बना है ओ शिवा, मैं पकड़ के लेके आ जाऊंगा. विळा उचलला आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आला. पहिलं गाव लागलं तुळजापूर. चला तुम्हाला सगळी महाराष्ट्रातली तीर्थ करून आणतो आज. चला तुळजापुरात आले. तुळजापुरात कोणाचं मंदिर आहे? कोणाचं?
भवानी माते
तुळजावानी. हा, संबळ वाजायला लागला कसा. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दनाला गोणी,
मर्दाने लागले,
विविध तापाची करावया साधनी,
दादाचे करावे साधने,
भक्ताला की तू पावसी निर्वाणी,
बाबाची निर्वाणी,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
दोघ बाबा आईचा दोघ बा दोघ बाबा.
तुळजापूर सोडलं, वेळ कमी होता, 11 वाजले होते ना, मग तुळजापूर सोडलं. तुळजापूर सोडल्यानंतर पंढरपुरात आले. नाना, पंढरपुरात कोणाचं मंदिर आहे? बोला ना, कोणाचं? पांडुरंगाचं. ए अभंग वाजू लागला. घेई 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 माझे वाचे वाचे हो गोड नाम विठोबाचे.
होई गई माझे
गई गई
11 वाजून 1 मिनिटानं पंढरपूर सोडलं. आता पैठणमध्ये आले. आता परवाच नाथषष्ठी होऊन गेली ना. पैठणमध्ये कोणाचं मंदिर आहे?
नाथात
एकनाथ बाबांचं. शांती ब्रह्म एकनाथ बाबा.
एकनाथ
आणि एकनाथ बाबांच्या मंदिरामध्ये आले. अभंग वाजू लागला. डौर मिरवितो तुम्ही डुगडुग ऐका,
तुम्ही डुगडुग ऐका,
डौर मिरवितो तुम्ही डुगडुग ऐका,
डौर मिरवितो तुम्ही डुगडुग ऐका, तुम्ही डुगडुग ऐका, तुम्ही डुगडुग ऐका.
तुम्ही डुगडुग ऐका, डुगडुग ऐका. पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हे पिंगळा माधवारी बरोबर देखा पिंगळा माधवारी, बिंगला मादारी
करोनी मोचित ओ करोनी मोचित प्रेम घाली हृदयात. दान मागायास आलो, दान मागायास आलो.
दान मागायात आलो, दान मागायात दान मागायात आलो, दान मागायात मागायात आलो, दान मागायात.
या या शाचारीनं, या या शाचारीनं बरं नाही केलं का बया. मला कीर्त मला पंढरीला
गे बया मला पंढरीला नेलं गे बया, मला पंढरीला नेलं गे बया.
आणि मंडळी हे पैठण सोडलं का? पैठण सोडल्यानंतर जेजुरीमध्ये आले. जेजुरीमध्ये कोणाचं मंदिर आहे?
खंडोबा
कोणाचं आहे? खंडोबारायाचं. आणि अभंग वाजू लागला. आम वाग्या सोहम वाग्या, आम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होनी बचनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
वा रे वा रे वा. चला आता जेजुरी सुद्धा सोडली. प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. आओ शिवाजी गले लग जा मारे. दोन महायोद्धे भेटण्याकरता तयार झाले. विजांचा कडकड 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 आवाज व्हायचा. विजांचा कडकडाट चालू होता. आणि मंडळी आओ शिवा गले लग जा मारे. राज पुढे सरकलं. आस्त कदम आस्त कदम आस्त कदम पुढे चालायला लागले. वा, पुढे सरकत असताना आता आलिंगन होणार. आओ आओ शिवा आओ, हा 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 हा.
आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं
आलिंगन दिले राजाला,
लिंगना दिले राजाला,
कपतान दावी मानाला,
तान दान मागला,
हे राजानं डावा वळखीला,
हे राजान डाव वळखिला,
राजानं डावा वळखीला,
राजाला केला,
राजान डाव वळखिला,
वाघ नख्याच वार केला,
वाघ नकाचा वार केला,
वाघ वार केला,
वाघ नख्याच वार केला,
वाघ नकाचा वार केला,
वाघ नख्याचा वार केला,
कोथळा बाहेर काढला,
कोथळा बाहेर काढिला,
बाहेर काढला,
कोथळा बाहेर काढिला.
कोथळा बाहेर काढिला.
बाहेर काढला,
अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा मागून वार करणार, तेवढ्यात आमचा पण एक होता ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी, प्राण वाचला जी,
वाचला प्राण वाचला जी, प्राण वाचला जी, प्राण वाचला जी,
प्राण वाचला जी, प्राण वाचला, प्राण वाचला जी, प्राण
प्राण वाचला.
प्राण वाचला जी.
वाचला जी,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
हर हर
महादेव.
सच्चिदानंद साईनाथ महाराज की.
महाराज की जय.
आता वाजवा ना टाळी. आणि म्हणून जास्त बोलण्यापेक्षा थांबण्याचा प्रयत्न करतोय. हे मी घेणारच नव्हतो, त्यांचा विचार करता करता हे थोडस 5 मिनिटं मी लांबवलं तर सोडलंय. उपरणं सुटलं म्हणजे कीर्तन सुटलं, हे नियम आहे. पण तरी सांगून जाईल, अरे ज्या राजामुळे कीर्तन आपण श्रवण करतोय त्याचाच पवाडा म्हणायला आपल्याला काय हरकत आहे. आणि म्हणून जास्त बोलण्यापेक्षा थांबण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या 2 तासामध्ये माझ्याकडून काही चुकीचा अपशब्द गेला असेल तर मोठ्या मायेच्या अंतकरणाप्रमाणे काही चुकलं असेल, ज्यांना एक मुलगा असेल त्यांनी दुसरा म्हणून माफ करा, ज्यांना 2 आहे त्यांनी तिसरा म्हणून माफ करा, ज्यांना 3 आहे त्यांनी चौथा म्हणून माफ करा, आणि ज्यांना एकही नाही त्यांनी प्रॉपर्टीची कागद माझ्याकडे घेऊन या. त्याची काही गरज नाही. माझा बाप श्रीमंत आहे, माझा किती श्रीमंत आहे माहिती आहे? आळंदीला जर कधी गेलात तर माझ्या बापाच्या दारातच सोन्याचा पिंपळ आहे.
पिंपळ, सोन्याचा पिंपळ.
जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ. बाप श्रीमंत आहे, लेकरं का नसणार? आणि म्हणून झालेली सेवा समर्पित करतोय. या मंडळींनी स्टेजवर जेवढी मंडळी आहेत हे एक अनमोल आहे आणि एक एक गोड हिरे आहेत. एवढी सुंदर अशी साथ दिली. एकदा सगळ्यांनी जोरदार टाळी त्यांच्याकरता वाजवायची. महाराज वाटलंच नाही मी पहिल्या दिवसाची सेवा करतोय. काय काय दिवशी पहिला दिवस म्हटलं का खूप जड असतो, पण आज मला वाटतं सप्ताह चालू आहे आणि त्या सप्ताहातला 7वा दिवसाची सेवा या ठिकाणी संपन्न झाली. असा वर्षा मंडळींना माहोल केला म्हणून तुम्हाला वाजवलं गोड बरं का दोघांनी. युवराज महाराजांचं काय कमालच आहे आणि दादांची कमालच आहे, गोड वाजवलं. असं वाटतं ते शोले पिक्चर मधला डायलॉग तुमच्याकडे बघितला का आठवतो काय तो संभा नाही का म्हणत, हात मुझे दे दे, घेऊन जा, एवढे गोड हात आहेत म्हणून द्यावे तेवढे धन्यवाद. गाणाऱ्यांनी सुद्धा सुंदर गायलं, वा, त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. श्री लाईव्हवाल्यांनी सुद्धा गोड साथ दिली बरं का, त्यांचे सुद्धा आभार. म्हणून सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. शेवटची चाल म्हणणार आहेत आता नाही. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आजचं हवामान खातं तांत्रिक अडचणीमुळं बिघडलं असल्या कारणानं, तांत्रिक अडचणीमुळं हवामान खात्याचा निर्णय आलाय की काही कारणास्तव आजच्या कीर्तनातील शेवटची चाल हवामान खात्याच्या अंदाजानुसार रद्द करण्यात येत आहे. वाणीला पूर्ण विराम. एकदा सगळ्यांनी हातवर करताल सगळे. आता आता तुमचे सगळ्यांचे कॅमेरे काढून घ्यायचे आणि इकडे या आणि इथून आता शूटिंग घ्या सगळ्यांची. सगळ्यांना सगळे दिसले पाहिजे. उद्या 280 देशामध्ये तुमचं जाणार आहे आणि सगळ्यांनी हात वरती करायचे. फक्त आजे टाळी वाजवताना नीट वाजव, शेजारच्या गालाची काळजी घे. हा, नीट वाजवायचे हात तयार. चला मी सांगाल तशी टाळी वाजवायची. देता गिनता बरं का, अगोदर 10 वाजवायचं यांच्या टाळीमध्ये, टाळ सगळी वाजतील. चला तयार, हात नीट वरती करायचे नीट. मागची पोरं माझ्या वयातली सगळ्यांनी वर हात करायचे. चला वा रे वा. हे 1 2 वळू ना, वळू नक्की. हा, क्या बात है. हा, साईनाथ महाराज माझे, साईनाथ महाराज,
साईनाथ महाराज माझे, साईनाथ महाराज,
साईनाथ बाबा माझे, साईनाथ बाबा.
साईनाथ बाबा माझे, साईनाथ बाबा,
बोलायचे बोलायचे. शिर्डी निवासी माझे साई बाबा,
शिर्डी निवासी माझे साई बाबा,
शिर्डी निवासी माझे साई बाबा,
शिर्डी निवासी माझे साई बाबा.
ए ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ए ज्ञानोबा राजा माझ्या तुकोबाराया,
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्तीनाथ समान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांतरार महेश्वराय हराय
त्रिलोकनाथ
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सच्चिदानंद साईनाथ
महाराज की जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.